ही समोर उभी असलेली कार पाहतो आपण, ही पद्मिनी कार आहे. एक काळ असा होता की पद्मिनी कार जवळ असणं हे प्रतिष्ठेचं लक्षण होतं. म्हणजे त्या काळामध्ये, म्हणजे वसंतराव नाईक जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळातली गोष्ट करतो मी, त्या काळामध्ये मंत्र्यांच्याकडे सुद्धा हीच कार राहायची. फार काळानंतर हे पद्मिनीचं मॉडेल पाहायला मिळते, पद्मिनी प्रीमियर. याचं कारण असं की आमचे मित्र रामू पगार, चित्रकार आणि कवी, ह्यांच्या शेजारी.